नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया माझा आवडता सण होळी. भारतीय संस्कृती ही सण उत्सवांनी समृद्ध आहे. प्रत्येक सणाच्या मागे एक विशिष्ट परंपरा, धार्मिक महत्त्व आणि सामाजिक संदेश असतो. मला सर्व सणांमध्ये सर्वात जास्त आवडणारा सण म्हणजे होळी. हा सण रंगांचा आणि एकतेचा उत्सव म्हणून ओळखला जातो. हा मुख्यतः फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी हा सण भारतभर मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. होळी सणाचे महत्त्व आणि इतिहास. होळी हा सण दुष्ट प्रवृत्तींच्या नाशाचा आणि चांगल्या विचारांच्या विजयाचा सण आहे. या सणाच्या मागे अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यातील सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद यांची आहे. हिरण्यकश्यपू हा एक राक्षस राजा होता. त्याला वाटत होते की तो अमर आहे आणि सर्व लोकांनी त्याचीच पूजा करावी. पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णू प्रभू विष्णूचा परमभक्त होता. त्याने आपल्या वडिलांची आज्ञा मानली नाही आणि विष्णुभक्ती चालू ठेवली. त्यामुळे हिरण्यकश्यपूने त्याला मारण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. शेवटी त्याने आपल्या बहिणीला म्हणजेच होलिकाला प्रल्हादला अग्नीत बसवून जाळून मारण्यास सांगितले. होलिकाकडे एक जादुई वस्त्र होते, ज्यामुळे ती आगीत जळत नव्हती. पण प्रभू विष्णूच्या कृपेने ते वस्त्र उडून प्रल्हादावर आले आणि होलिका अग्नीत जळून भस्म झाली. तेव्हापासून होळी हा सण सत्याच्या विजयाचा आणि अन्यायाच्या पराभवाचा प्रतीक म्हणून साजरा केला जातो. गोपाळ होळी आणि शेणाच्या गोवऱ्यांचं महत्त्व. होळीच्या निमित्ताने काही ठिकाणी गोपाळ होळी किंवा गोवऱ्या होळी साजरी केली जाते. गाईला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. त्यामुळे गोवऱ्यांचा, गाईच्या शेणाच्या गोळ्यांचा उपयोग होळी होळी साजरी करण्यासाठी केला जातो.
शेणाच्या गोवऱ्यांपासून होळी. काही ठिकाणी लाकडाऐवजी गोवऱ्यांची होळी पेटवली जाते. गाईचे शेण शुद्ध आणि पवित्र मानले जाते. तसेच पर्यावरणपूरकही असते. गोवऱ्यांची पूजा. होळी पेटवण्यापूर्वी शेणाच्या गोवऱ्यांची पूजा केली जाते. यामागे नैसर्गिक संसाधनांचे जतन आणि पवित्रेचा संदेश आहे. आरोग्यदायी फायदे. होळीच्या अग्नीमध्ये गोवऱ्या जाळल्याने वातावरण शुद्ध होते. तसेच हवेतील हानिकारक जंतू नष्ट होतात. होळी साजरी करण्याची पद्धत. होलिका दहन, पहिला दिवस. पहिल्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री होलिका दहन केले जाते. यावेळी लोक लाकडी, गवत, शेणाच्या गोवऱ्या एकत्र करून एका ठिकाणी होळी रचतात आणि तिचे विधीपूर्वक पूजन करतात. त्यानंतर या होळीला अग्नी दिला जातो. लोक त्याभोवती प्रदक्षिणा घालतात आणि आपले दुःख, चिंता, वाईट विचार यांना त्या माग आगीमध्ये समर्पित करतात. रंगपंचमी, दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. हा दिवस म्हणजे आनंदाचा आणि रंगांचा सण. सकाळी उठून लोक एकमेकांना गुलाल, पाणी आणि वेगवेगळ्या रंगांनी रंगवतात. सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण या सणाचा आनंद घेतो. पाण्याने भरलेले फुगे, पिचकाऱ्या, रंगीबेरंगी गुलाल आणि ढोल ताशांचा गजर यामुळे संपूर्ण वातावरण उत्साहाने भारून जाते. होळीच्या निमित्ताने गोडधोड पदार्थ. पुरणपोळी. महाराष्ट्रात पुरणपोळी हा मुख्य गोड पदार्थ असतो. गुजिया. उत्तर भारतात विशेषतः गुजिया हा पदार्थ बनवला जातो. थंडई. दूध, बदाम, केसर आणि वेलदोडे यांचे मिश्रण असलेली थंडई हा विशेष पेय असतो. मसाला दूध. होळीच्या रात्री गरम गरम मसाला दूध प्यायल्याने थंडीपासून बचाव होतो. होळी आनंदाचा आणि प्रेमाचा सण. एकजुटीचा सण. या दिवशी गरीब, श्रीमंत, लहान, मोठा असा कोणताही भेदभाव नसतो. सगळे लोक एकत्र येऊन एकमेकांना रंग लावतात आणि आनंद साजरा करतात. होळी हा सण आपल्या जीवनात आनंद, उत्साह आणि सकारात्मकता घेऊन येतो. रंगांचा खेळ असताना मनमोकळेपणाने हसता येते. मित्र आणि कुटुंबियांसोबत मस्ती करता येते. माझ्यासाठी होळी हा फक्त रंगांचा सण नाही, तर तो एक चांगले संस्कार देणारा सण आहे. वाईट प्रवृत्तींचा त्याग करणे, नवीन संकल्प करणे, समाजात प्रेम आणि बंधुत्व वाढवणे हे सर्व काही या सणाच्या निमित्ताने होते. म्हणूनच होळी हा माझा सर्वात आवडता सण आहे.